नमस्कार. आज फाल्गुन कृष्ण चतुर्दशी, शके 1937. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. प्रभागात पालिकेच्या योजना राबवणाऱ्या आणि जास्त कर देणाऱ्या प्रभागास 25 लाखांचा विशेष निधी. खारेगावात महापालिकेच्या खोदकामात मिळाले पाण्याचे जिवंत झरे. आणि आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या चैत्र नवरात्रोत्सवात यंदा राजस्थानच्या श्री अष्टलक्ष्मी मंदिराची प्रतिकृती. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
काळू आणि शाई धरणासाठी महिनाभरात एक उच्चस्तरीय बैठक घेण्याचं आश्वासन जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दिलं आहे. प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान जिल्ह्याच्या पाणी प्रश्नाबाबत सुरू असलेल्या चर्चेत आमदार संजय केळकर यांनी काही उपप्रश्न विचारले होते. त्यावेळी शाई धरणाच्या बाबतीत स्थानिक विरोध आहे, तर काळू धरणाला 2012 पासून स्थगिती असल्याचं गिरीश महाजन यांनी सांगितलं. मुंबई महानगर विकास प्राधिकरणानं वनखात्याची थकबाकी भरली नाही अशा अनेक समस्या महाजन यांनी यावेळी सांगितल्या. यावेळी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्यातून त्वरित मार्ग काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई महानगर विकास प्राधिकरण, वन खातं, जलसंपदा विभाग यांची एक महिन्याच्या आत संयुक्त बैठक घेतली जाईल असं सभागृहाला सांगितलं. ही धरणं सुरू झाली तर काळू धरणातून 14.40 दशलक्ष घनमीटर तर शाई धरणातून 12.48 दशलक्ष घनमीटर पाणी उपलब्ध होऊ शकेल असं संजय केळकर यांनी सांगितलं. श्रीनगर ते गायमुख आणि सिडको बस स्टँड ते रेल्वे ST stand पर्यंतच्या रस्त्याचं बायोमेट्रिक पद्धतीनं सर्वेक्षण करण्याचे आदेश पालिका आयुक्तांनी दिले आहेत.
महापालिका आयुक्तांनी काल रस्ता रुंदीकरणांतर्गत चाललेल्या कामांचा आढावा घेऊन कामाची गती वाढवण्याबरोबरच गुणवत्तेबाबत दक्षता घेण्याचे आदेशही दिले. पालिका आयुक्तांनी रस्ता, गटारं आणि इतर कामं करणाऱ्या ठेकेदारांची एक बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये घोडबंदर सेवा रस्ता, पोखरण रस्ता क्रमांक 1, कापूरबावडी ते बाळकुम, कळवा तसंच रेल्वे स्थानक परिसरातील रुंदीकरण या कामांचा आढावा घेतला. रस्ता, गटार, विद्युत पोल स्थलांतरित करणं अशी कामं जलद गतीनं करावीत, तसंच कामाची गुणवत्ता राखावी आणि सर्व कामं मे अखेरपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश पालिका आयुक्तांनी यावेळी दिले. सध्या कळवा, खारेगाव, मुंब्राकरांना पाण्यासाठी वणवण करावी लागत असतानाच ठाणे महापालिकेने खोदलेल्या एका मोठ्या खड्ड्यात अनेक जिवंत झरे आढळले आहेत. पारसिक डोंगराच्या काही अंतरावर खारेगाव वसलेलं आहे. खारेगावातील मुख्य रस्त्यावर आणि रेल्वे रुळाजवळ नागनाथ म्हात्रे तलाव आहे. या तलावाच्या परिसरात असलेल्या गणेश मंदिराच्या मागे महापालिकेने मलनिस्सारण वाहिनीसाठी पंपिंग स्टेशनचं काम सुरू केलं आहे. त्यासाठी 50 ते 60 फूट खोल खड्डा खणला गेला आहे. या खड्ड्यात काही दिवसांपूर्वी पाणी लागलं आहे. हे पाणी गटारात सोडण्यात आलं आहे. मात्र पाण्याचा वेग प्रचंड असल्यानं पाणी वाहून जाऊन मफतलाल मैदानापर्यंत पोहोचलं आहे. हे पाणी कुठून आलं याचा शोध स्थानिक नगरसेवक उमेश पाटील यांनी घेतला. त्यावेळी त्यांना हे झरे आढळले आहेत. उमेश पाटील यांनी पालिकेच्या प्रदूषण विभागाच्या मनीषा प्रधान यांना हे पाणी तलावात सोडण्याबाबत विचारलं. त्यांनी होकार दिल्यावर हे पाणी काही दिवसांपूर्वी तलावात सोडण्यात आलं. नागनाथ म्हात्रे तलाव उन्हाळ्यात तळ गाठतो. मात्र हे पाणी सोडल्यामुळे काही दिवसातच तलावामधील पाण्याच्या पातळीत 5 फुटाने वाढ झाली आहे. आता 24 तास वाहणाऱ्या झऱ्यातील पाण्याचा चांगला उपयोग करावा अशी मागणी उमेश पाटील यांनी केली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात असूनही दुर्लक्षित राहिलेल्या शीळ आणि दिवा या दोन प्रभागांना जोडणाऱ्या 4 किलोमीटर लांबीच्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ विरोधी पक्षनेते संजय भोईर यांच्या हस्ते झाला. यामुळे खड्ड्यातून मार्गक्रमण करणाऱ्या 7 लाख दिवावासियांचा प्रवास काहीसा सुकर होणार आहे. जर्मन तंत्रज्ञानाद्वारे या रस्त्याची पुनर्बांधणी केली जाणार आहे. दिवा भागातून कल्याण आणि ठाण्याकडे जाणारा दिवा शीळ हा महत्त्वाचा रस्ता आहे. या रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे महापालिकेनं या रस्त्याकरता 3.25 कोटींचा निधी मंजूर केला होता. त्यानुसार 7 मीटरचा हा रस्ता आता 9 मीटरचा केला जाणार आहे. प्रभाग क्रमांक 64 आणि 65 या दोन्ही प्रभागांना जोडणाऱ्या या 4 किलोमीटरच्या रस्त्याकरता जिनिसिएस या कंपनी जर्मन तंत्रज्ञानाद्वारे डांबरामध्ये विविध रसायनं मिसळून या रस्त्याला वॉटरप्रूफिंगचा कोट देणार आहे. त्यामुळे पावसात रस्त्यावर पाणी साचणार नाही. हा रस्ता 3 वर्ष खराब होणार नाही अशी हमी ठेकेदारानं दिली आहे.
ठाणे महापालिकेने भोगवटा प्रमाणपत्र अभय योजनेस मुदतवाढ द्यावी, अन्यथा न्यायालयात जाण्याचा इशारा स्वराज्य अभियानानं दिला आहे. पालिकेनं या अभय योजनेस पुरेशी प्रसिद्धी दिली नाही, तसंच दंडाची रक्कम जास्त असल्यानं या योजनेला ठाणेकरांचा प्रतिसाद मिळाला नाही असा आरोप स्वराज्य अभियानानं केला आहे. या योजनेची अंमलबजावणी शहर विकास विभागानं प्रामाणिकपणे न केल्यानं ती गुंडाळली जात आहे. आता भोगवटा प्रमाणपत्र नसणाऱ्या या इमारतींवर दुप्पट कर लावून महापालिका फसवणूक करत असून दंडाची रक्कम कमी करावी अशी मागणी स्वराज्य अभियानानं केली आहे. अभय योजनेत अनियमित बाबींकडे लक्ष न देता केवळ दंड भरून अभय दिलं जातं. अनेक संस्थांच्या अर्जांची अजून छाननी केलेली नाही. नियम न पाळता पालिकेला फसवणाऱ्या या बांधकाम व्यावसायिकांना संरक्षण देण्याऐवजी ज्यांनी अनियमितता केली त्यांच्याकडून दंड वसूल करावा अशी मागणी स्वराज्य अभियानानं केली आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे शहराच्या काही भागाचा पाणी पुरवठा आज संध्याकाळपासून पुढील 60 तास बंद राहणार आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडील उपलब्ध पाणीसाठ्याच्या नियोजनाकरता 40% पाणी कपात करण्यात आली आहे. त्यामुळे महामंडळाकडून होणारा पाणी पुरवठा आज संध्याकाळपासून शनिवार म्हणजे 8 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजेपर्यंत बंद राहणार आहे. यामुळे कळव्याचा काही भाग, विटावा, मुंब्रा, दिवा, शीळ, कौसा, डायघर, देसाई, इंदिरानगर, रुपादेवी पाडा, वागळे, बाळकुम पाडा क्रमांक 1 या भागाचा पाणी पुरवठा पुढील 60 तास बंद राहणार आहे. ठाणे महापालिकेच्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी तसंच जास्तीत जास्त करवसुली करणाऱ्या प्रभागातील नगरसेवकांस आदर्श नगरसेवक पुरस्कार देऊन सन्मानित करण्याबरोबरच संबंधित प्रभागाला 25 लाखांचा विशेष निधी दिला जाणार आहे. ठाणे महापालिकेचा 2000 730 कोटींचा अर्थसंकल्प मंजूर करण्यात आला. यामध्ये ही तरतूद करण्यात आली. महापालिकेच्या विविध योजना प्रभावीपणे राबवण्याबरोबरच जास्तीत जास्त करवसुली देणाऱ्या प्रभागाच्या नगरसेवकाला आदर्श नगरसेवक पुरस्कार दिला जाणार आहे. त्याप्रमाणे या प्रभागालाही 25 लाखांचा विशेष निधी दिला जाणार आहे. ठाणे शहरातील जी गृहसंकुलं गच्चीवर आच्छादन करतील अशा गृहसंकुलांना सौर ऊर्जा लावण्याची सक्ती केली जाणार आहे. यामुळे गृहसंकुलांची गळतीची समस्या दूर होण्याबरोबरच सौर ऊर्जेला प्रोत्साहन मिळणार आहे. ठाण्यात महिला पोलिसाला मारहाण करणाऱ्या शिवसेना शाखा प्रमुख शशिकांत कालगुडे याच्या विरोधातील दाव्याची जलदगती न्यायालयात सुनावणी सुरू झाली आहे. नितीन कंपनी चौकामध्ये गाडीमध्ये मोबाईलवर बोलत असताना कालगुडे याला महिला वाहतूक पोलिसानं हटकलं होतं. त्याचा राग आल्यानं त्यानं या महिला पोलिसाशी हुज्जत घालत तिला जबर मारहाण केली. हा प्रकार तेव्हा चांगलाच गाजला होता. यामुळे शशिकांत कालगुडेला पोलिसांनी अटक केली होती, पण 2 दिवसात पुन्हा त्याची जामिनावर सुटका झाली. हे प्रकरण फारच गाजल्यामुळे पोलिसांनी त्याची रवानगी पुन्हा कोठडीत केली. या प्रकरणाची सुनावणी आता जलदगती न्यायालयात सुरू झाली आहे. लवकरच या प्रकरणात निकाल अपेक्षित आहे. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून शिवाजी मैदानात साजऱ्या केल्या जाणाऱ्या चैत्र नवरात्रोत्सवात राजस्थानमधील श्रीयंत्र अष्टलक्ष्मी मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. एका पत्रकार परिषदेत या नवरात्रोत्सवाचे आयोजक खासदार राजन विचारे यांनी ही माहिती दिली. या अष्टलक्ष्मी मंदिराची सजावट कला दिग्दर्शक संजय धबडे करत आहेत. अष्टलक्ष्मी मंदिरामध्ये देवीच्या मागे श्रीयंत्र बसवलं जाणार आहे. अष्टलक्ष्मी मंदिराचे खांब, मूर्ती, कळस, घुमट याचा सुबक वापर या कामात करण्यात आला आहे. मंदिराच्या सभोवती भारतीय पौराणिक कथेतील देवदूत, परी, यक्ष यक्षिणी यांच्या मूर्त्या उभारण्यात आल्या आहेत. विश्वविनायक संस्थेतर्फे गणेशाची 108 रूपं मंडपात लावली जाणार असल्याचं राजन विचारे यांनी सांगितलं. राज्यामध्ये पाऊस पडावा यासाठी पर्जन्य यागाचं आयोजन करण्यात आलं आहे. शुक्रवार 8 एप्रिल रोजी देवीचं आगमन होणार आहे. त्याच दिवशी रात्री दादूस आलारे हा कार्यक्रम आणि कोळी समाजातील मान्यवरांचा सन्मान होणार आहे. 9 एप्रिलला कीर्तन आणि वारकरी संप्रदायातील मान्यवरांचा सन्मान केला जाणार आहे. 10 एप्रिलला मराठमोळा दांडिया, 11 एप्रिलला गुजराती दांडिया, 12 एप्रिलला कर्तृत्ववान महिलांचा ठाणे नवदुर्गा पुरस्कारानं तर कर्तृत्ववान पुरुषांचा ठाणे नवरत्न पुरस्कारानं सन्मान केला जाणार आहे. 13 एप्रिलला मनोज तिवारी यांचा भक्ती संध्या कार्यक्रम, 14 एप्रिलला आदेश बांदेकर यांचा खेळ मांडियेला हा कार्यक्रम तर 15 एप्रिलला सूर निरागस हो या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं राजन विचारे यांनी सांगितलं.